भारतीय स्वातंत्र्य दिन म्हणजे समस्त भारतवासियांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस. दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून भारताची मुक्तता होऊन देशवासियांनी स्वातंत्र्य होण्याचा श्वास सोडला. अशा या दिनाच्या निमित्तानं सुवर्णकार बंगाली कारागीर असोसिएशन आणि नाशिक सराफ असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. देशप्रेमाने भरलेल्या वातावरणात अध्यक्ष रबी उल मंडल यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा सोहळा उत्साहात पार पडला. याप्रसंगी गौरव भालेराव, नंदकिशोर राजापूरकर, कुर्बान मलिक, अरविंद शेठ बागुल, प्रशांत भावसार, वासुदेव सावंत, विदेश दास उपस्थित होते. यावेळी प्रत्येकाचे यावेळी प्रत्येकाला पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. लहान मुलांना चॉकलेट वाटून हा आनंद आणखीनच द्विगुणित करण्यात आला. अध्यक्ष रबी उल मंडल यांच्यासह मान्यवरांनी समस्त भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
बंगाली सुवर्णकार कारीगर एसोसिएशन एवं नासिक सराफ एसोसिएशन के मिलकर आज हमने सराफ बाजार के अंदर हमने पताका उत्तोलन किया और और हमने हर साल गोल्ड क्लब में करते हैं और और भी सही कई कई जगह पे हम झाड़ वृक्षारोपण भी करते हैं, मिठाई वाटप भी करते हैं। आज हमने सराफ बाजार के अंदर हमने चॉकलेट वाटप किया, फूल वाटप किया और सब सब मिलकर आए. ये हमारे सबको हम हमारे हार्दिक शुभकामना शुभकामना पंद्रह अगस्त के उपलक्ष्य में. जितना भी हमारे दोस्त लोग है, जो भी हमारे बुजुर्ग लोग है, उनको मेरे तरफ से शुभकामना है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बांग्ला, जय भारत.
सावरकरांच्या बाबतीत जर आठवण द्यायची म्हटली तर बंगाली सुवर्णकार जसे बंगाली बांधव आमचे आज आहे, त्याच काळामध्ये सावरकर जेव्हा काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती आणि अंदमानला ते शिक्षा भोगत असताना त्यावेळेस त्यांना जेव्हा आपल्या मातृभूमीची आठवण झाली तर त्यावेळेस सागरा प्राण तळमळला हे गाणं त्यांनी त्यावेळेस मनामध्ये पुटपुटत होते. आणि त्या क्षणी त्यांचा मुलगा एक बालवयामध्ये वारलेला होता आणि त्यांची मातृशोक आणि पितृशोक हा दोन्ही त्यांना एका वेळेस झाला होता. तर ज्यावेळेस ते सागरा प्राण तळमळला हे गाणं त्यावेळेस जे म्हणत होते त्यावेळेस त्यांच्या बाजूला <clears throat> अरविंद बाबू घोष यांचा मुलगा त्यांच्या बाजूला बसलेला होता आणि तो मुलगा बसलेला असताना त्यांनी हे गाणं जे आहे ते बंगालीमध्ये लिहून घेतलं, कारण त्याला मराठी लिहिता येत नव्हतं. बंगालीमध्ये हे गाणं लिहिलं लिहिल्यामुळे आज ते आपल्याला गाणं आज सागरा प्रांतामुळे हे गाणं आपल्याला मिळालं आहे. तर असा हा बंगाल आणि मराठी एकमेकांचं साहित्य सांभाळणारे हे जे बांधव आहे हे आज या निमित्ताने पुन्हा एकत्र आले, याचा एक आम्हाला या गल्लीमध्ये अभिमान मिळतो.
स्वातंत्र्य दिनाच्या, भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या एकोणीसशे वाढदिवसाच्या भारतीय स- सकल यांना भारतीयांना स्वतंत्र भारत स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
स्वतंत्र दिनाच्या
जय हिंद.
जय सराफ असोसिएशन, अ, बंगाली सराफ असोसिएशन यांच्या निमित्ताने आम्ही आज पंधरा ऑगस्टचा ध्वजा ध्वजारोहण आज इथून चालू केलेला आहे चिंतामणी अपार्टमेंटमधून. त्यांना भारताच्या शु- शुभेच्छा.
याप्रसंगी जयेश राजापूरकर, मोहब्बत शेख, राहुल खरोटे, मेहराज शेख, अमर पात्रा आणि सुवर्णकार कारागीर उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.